नमस्कार, महासागरच्या खरी खरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. अखेर लोकसभा अध्यक्ष पदासाठी सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष यांच्यातील लढाईचे बिगुल वाजले. भारताच्या आतापर्यंतच्या इतिहासात लोकसभेच्या अध्यक्ष पदासाठी निवडणूक झाली नव्हती. तो कार्यक्रम आता उद्या पार पडेल असा अंदाज आहे. लोकसभा अध्यक्षपद सत्ताधारी पक्षाला आपल्याकडेच ठेवायचे आहे. गेल्या दहा वर्षात कोणत्याही प्रकारची काकू न करता विरोधी पक्षांनी हे अध्यक्षपद विनासायास सत्ताधारी पक्षाला बहाल केलेले होते. दोन हजार चौदाच्या पहिल्या निवडणुकीत गलित गात्र झालेला काँग्रेस पक्ष आणि विखुरलेले विरोधक यामुळे सत्ताधारी पक्षाचा वारू बेबंदपणे दौडत होता. दोन हजार एकोणवीस सालातही तीच परिस्थिती होती. पाच सात जागा वाढल्या तरी विरोधी पक्षनेते पद मिळवण्याची ताकद काँग्रेसमध्ये नव्हती. विरोधी पक्ष जणू काही आपले अस्तित्वच विसरला होता. तेव्हाच्या एकूणच राजकीय परिस्थितीत विरोधी पक्षांना काही करता येईल असं दिसत नव्हतं. संसदीय लोकशाहीत सत्ताधारी पक्षाचा अध्यक्ष आणि विरोधी पक्षाचा उपाध्यक्ष अशी व्यवस्था पूर्वापार चालत आलेली होती. पण मोदी साहेबांनी ही प्रथाच बंद केली. उपाध्यक्ष नेमायचाच नाही आणि विरोधी पक्ष नेते पद द्यायचेच नाही असे ठरले. दहा वर्षे जसे मोदी आणि शहा यांना वाटले तसेच सर्व होत गेले. या निवडणुकीत rahul gandhi यांनी संपूर्ण भारतभर भ्रमण केले, जनतेची नाडी ओळखली. काँग्रेस सध्या कशा परिस्थितीत आहे त्याचाही विचार केला आणि ठरवून टाकले की ज्या ठिकाणी काँग्रेस आणि भाजप हे दोनच पक्ष आहेत त्या ठिकाणी सरळ सरळ लढत द्यायची आणि ज्या ज्या राज्यात त्या राज्यातील सुभेदार प्रबळ असतील त्या त्या ठिकाणी त्या पक्षाचे उमेदवार उभे करायचे. यामुळेच उत्तर प्रदेशात त्यांनी सत्तर ते ऐंशी उमेदवार उभे करून एक दोन जागा जिंकण्याचा मोह आवरला. केवळ सतरा जागी लढून सहा जागी विजय मिळवला आणि त्यामुळे सूत्र जुळून आले. अखिलेश यादव यांच्या समाजवादी पक्षाला भाजपापेक्षा जास्त जागा जिंकता आल्या. हाच प्रयोग इतर अनेक राज्यात झाला. त्यामुळे कमी जागा लढून सुद्धा काँग्रेसने दुप्पट जागा जिंकल्या. भारतीय जनता पक्षाला दोनशे चाळीस जागांवर बंदिस्त केले. म्हणजे आता मोदी पंतप्रधान असले तरी हे सरकार मोदीजींचे नाही तर एनडीएचे आहे. राजनाथ सिंग यांनी काँग्रेस अध्यक्ष खरगे यांना अनेक वेळा फोन करून आमचा अध्यक्ष निवडा असे आवाहन केले. खरगे यांनी होकार दिला. प्रथेप्रमाणे उपाध्यक्ष पद विरोधी पक्षाला द्यावे असा आग्रह त्यांनी धरला. या आग्रहाला लवकरच उत्तर देऊ असे सांगून राजनाथ सिंग गप्प बसले. यामुळे अखेर इंडियाने के सुरेश यांना अध्यक्षपदाचा उमेदवार म्हणून जाहीर केले. आताच्या एकूण राजकीय परिस्थितीत एनडीए जवळ दोनशे त्र्याण्णव तर इंडियाकडे दोनशे पस्तीस सदस्य आहेत. एनडीए मधील घटक पक्ष नाराज झाले आणि चंद्राबाबू नायडू व नितीश कुमार वगैरे बिथरले तर सत्ताधारी पक्षाची पंचायत होऊ शकते. पण तसे बहुधा होणार नाही. कसेही करून मोदी आणि शहा आपला अध्यक्ष निवडून आणतीलच. मात्र या मतदानात काही गडबड झाली आणि पाच दहा सदस्यही इकडचे तिकडे झाले तर ती सरकारसाठी धोक्याची घंटा ठरू शकते.
आताच्या परिस्थितीत मोदीजी बोले आणि पक्ष डोले अशी परिस्थिती राहिली नाही. त्यातल्या त्यात संघ भाजपला तंग करण्यास तयार आहे, पण काहीही झाले तरी संघ काँग्रेसला मदत करणार नाही. हे खरे असले तरी अशा डळमळीत बहुमतावर सरकारला वाटेल तसे निर्णय घेणे शक्य दिसत नाही. आता साठ ते सत्तर खासदारांना निलंबित करून पटापट विधेयके पारित करता येणार नाही. सध्या ज्या परिस्थितीत तुल्यबळ विरोधी पक्ष आहे आणि विरोधी पक्षाजवळ तोफाच तोफा असल्यामुळे या तोफांच्या तडाख्यातून वाचण्यासाठी मोदीजींना आपला अध्यक्ष हवा आहे. त्यामुळेच मोदीजींचे एकनिष्ठ सेवक ओम बिर्ला यांना पुन्हा अध्यक्षपद बहाल करायचं ठरवलं आहे. अशा सर्व वातावरणात उद्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा निकाल काय लागतो याकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागले आहे. आता सर्वात मोठा पक्ष म्हणून काँग्रेस पक्षाला विरोधी पक्ष नेतेपद द्यावेच लागणार आहे. त्यामुळे घनघोर मोठा असलेला विरोधी पक्ष आणि काठावरचा सध्याचा सत्तारूढ पक्ष यांच्यातील लढतीचे चित्र मोठे मजेशीर असेल यात वादच नाही. उद्या याचा काय निकाल येतो ते पाहू. सध्याचे राजकारण कोणत्या दिशेला जाईल याचा पडताळा मात्र उद्याच येऊ शकतो. ही लढाई तुल्यबळ आहे. अशाच राजकीय घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरी खरीमध्ये. बघत राहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा महासागर. नमस्कार.